सालाबादप्रमाणे राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महिला सदस्यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत करून सूत्रसंचालन केलं. ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे यांनी प्रास्ताविक केलं. प्रमुख अतिथी व वक्त्यांचा साईयोग फाउंडेशनद्वारे श्री साई शाल व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. शेवटी रवींद्र धस यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे, साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, माजी नगरसेविका अनुराधा तुपे, सुष्मिता चव्हाण, उज्ज्वला गाडेकर, नीलम चेनुके, स्नेहल देशमुख, दशरथ तुपे, भाऊसाहेब बनकर, विलास वाळेकर, ॲडव्होकेट गोरख दंडवते, मनोज पिपाडा, संदीप डांगे, संजय बाबर, अनिल सातव, दीपक दंडवते, बबलू फटांगरे, संजय वाघमारे, व्यंकटेश आहिरे, रंगनाथ सदाफळ, सीताराम बावके, संदीप जेजूरकर, बाळासाहेब तारगे, विठ्ठल निर्मळ, पांडुरंग गायकवाड, शिवाजी पोटे, विष्णू गाडेकर, कैलास चुनुके, नामदेव गवते, मिलिंद बनकर, अरुण मेहत्रे, अनिल पवार, ज्ञानेश्वर आरणे, बाळासाहेब सोनवणे, राहाता नगरपालिकेचे पाणीपुरवठा व अग्निशमन विभाग प्रमुख अशोक साठे, आरोग्य लिपिक रवींद्र बोटे, स्वच्छता निरीक्षक राहुल खलिपे, भानुदास भिसे, संजय गोयर, रवींद्र निकाळे, ज्ञानेश्वर आरणे, बाळासाहेब सोनवणे, राहाता नगरपालिकेचे पाणीपुरवठा व अग्निशमन विभाग प्रमुख अशोक साठे, आरोग्य लिपिक रवींद्र बोटे, स्वच्छता निरीक्षक राहुल खलिपे, भानुदास भिसे, संजय गोयर, रवींद्र निकाळे, प्रसाद लांडगे, ज्ञानेश्वर शेटे, प्रणव लावर, अर्जुन परमेश चव्हाण, सार्थक दशरथ तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी शिवरायांच्या जयघोषाने समारोप करण्यात आला आहे.
राष्ट्राचे, भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांना वंदन करतो. आज 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. माझ्या आधी खंडेजोड सर असतील, धनवटे सर असतील, त्यांनी शिवाजी महाराजांच्या गुणांचं सगळं वर्णन केलेलं आहे. त्यांचं नियोजनातलं असलेलं प्राधान्य, त्यांचं नंतर शेतकऱ्यांप्रती असलेलं प्रेम, झाडांप्रती असलेलं प्रेम, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सामाजिक जीवनाचा, आर्थिक जीवनाचा असा एक पण भाग सोडलेला नव्हता की त्याच्यात त्यांनी महत्त्वपूर्ण असं कार्य केलेलं नाही. आता आपण जे एक 300-400 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती सर्व लोक साजरा करताय, त्यांनी जे आपल्यासाठी कार्य करून ठेवलंय ते कार्य पुढं आपण जर वारसा पुढं चालवायचा आहे तर आजच्या तरुण पिढीकडून त्यांचे गुण आत्मसात करून जर आपण जयंती साजरी केली तर नक्कीच त्यांना ती वंदन होईल एक.
आता या निमित्ताने मी पण एक गोष्ट सांगतो. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज छोटे होते, पुण्याची जबाबदारी आपल्या राजमाता जिजाऊंकडे होती. राजमाता जिजाऊंकडे जबाबदारी असताना पुण्यात त्यावेळेस रानडुक्कर असतं, त्यांचं थैमान झालं होतं. शेतकऱ्यांना त्याच्यापासून खूप त्रास होत होता. उभे पिकं शेतकऱ्यांचे नष्ट व्हायचे. तर त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी बक्षीस ठेवलं का जो रानडुकरांचा बिमोड करील त्याच्यासाठी एक आर्थिक स्वरूपाचं बक्षीस ठेवलं. तर रात्री 2 वाजेचा वेळ होती. एक छोटा मुलगा रानडुकराला मारून घेऊन आला राजमाता जिजाऊंकडे बक्षीस घेण्यासाठी. आणि जे पहारेकरी होते वाड्यावर, त्यांनी त्याला परत पाठवलं का आता राजमाता जिजाऊ भेटणार नाही, तू सकाळी ये, मी सकाळी तुझी भेट घालून देतो. पण नंतर जो दुसरा पहारेकरी होता त्याला मनात काहीतरी वाटलं, राजमाता जिजाऊंना जर अशी काही गोष्ट कळली तर आपल्याला ते चिडू शकतात. तर तो दुसरा पहारेकरी राजमाता जिजाऊंना उठवायला गेला. त्यांनी ती गोष्ट सांगितली आणि राजमाता जिजाऊंनी रात्री 2 वाजता येऊन त्या बाळाला शाबासकीची थाप दिली आणि तो मुलगा पुढे जाऊन बाजीप्रभू देशपांडे झाला. म्हणजे ही शाबासकीची थाप त्याला जर त्या रात्री 2 वाजता मिळाली नसती तर कदाचित काही वेगळं भविष्य असतं. तर आपण आता साई योग फाउंडेशन असेल किंवा गावातले सगळे जाणकार मंडळी असेल, आपण सगळ्यांनी असं मार्गदर्शनाचं काम केलं पाहिजे. आपली नवीन पिढी पुढची, त्यांना जर आपण शाबासकीची थाप दिली, आपला छोटा बालव्याख्याता असेल आणि इतर सर्व क्रीडा प्रकारात सगळे मुलं असतील किंवा बाकीचे मुलं असतील, या शिवजयंतीच्या निमित्ताने आपले महाराजांचे विचार आचरणात आणले तर नक्कीच आपले त्यांना आदरांजली होईल. या 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्व उपस्थित राहता शहरवासियांना, सर्व महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
आपल्या जगात कैक राजे महाराजे होऊन गेले, पण सगळ्यात जास्त पुतळे फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचेच झाले. अरे, आपल्या जगात कैक राजे महाराजे होऊन गेले, पण सगळ्यात जास्त पुतळे फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचेच झाले. आणि ज्यांचे जिवंतपणात स्मारक झाले ते फक्त माझे छत्रपती शिवाजी महाराजच होते. ज्यांचे जिवंतपणात स्मारक उभा राहिले ते फक्त माझे छत्रपती शिवाजी महाराजच होते. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण विजय करून येत होते. येता येता आंध्र प्रदेशमध्ये मुक्कामासाठी थांबले. आंध्र प्रदेशमध्ये राजांनी श्री मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी गेले. राजांनी दर्शन घेतलं. राजे बाहेर पडले. मंदिर देखले, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाटच नाही. म्हणून राजांनी त्या मुक्कामामध्ये त्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. नंतर राजे एके दिवशी दर्शन घेऊन बाहेर पडले. राजांनी शिखराचं दर्शन घेण्यासाठी वरती बघितलं तर मंदिराला चार कोपरे, चार कोपऱ्याच्या तीन बाजूला गोकुर आहे, पण चौथ्या बाजूचा गोकुर बांधायचा अपुरा म्हणून राजांनी त्या आंध्र प्रदेशमधल्या काही मजुरांना बोलावलं आणि ते चौथं गोपूर बांधण्यासाठी सांगितलं. किती खर्च येईल विचारलं तर त्या मजुरांनी पैसे सांगितले. राजांनी तात्काळ पैसे त्यांना दिले आणि राजे पुढच्या मोहिमेला चालते झाले. आणि ते गोकुळ बांधून झालं. मग ते मजूर चर्चा करत बसले. त्यातला एक जण म्हणाला, ऐसा राजा होणे नाही. अरे महाराष्ट्रातला एक राजा येतो, आपल्या आंध्र प्रदेश मधल्या मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी येतो आणि ते आपल्या मंदिराचं राहिलेलं अपुरं काम पूर्ण करून जातो. अरे ऐसा राजा होणे नाही. आपल्या इथे काही राजे महाराज येऊन गेले पण कोणालाच हे सुचलं नाही. ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. हा राजा आपल्या समोर दिसायला हवा, या राजाची कीर्ती लोकांना समजायला हवी. म्हणून काय करता येईल? त्याच्यातला एक जण म्हणाला, असं केलं तर आपण त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम. म्हणून त्या मजुरांनी वर्गणी गोळा केली आणि त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांचीच मूर्ती बसवली. हे माझ्या राजांचं आंध्र प्रदेश मधलं पहिलं स्मारक झालं. नंतर राजे दक्षिण विजय करून येत होते. पाहता पाहता राजे कर्नाटकात आले. राजांनी कर्नाटकात थांबले. आमचा दादाजी नावाचा सरदार, त्याला असं वाटलं सगळे जिंकत निघालोय तर हे बेलवाडीचं ठाणंही जिंकू, काय बाई तर आहे, सहज पराभव करता येईल. पण दादाजीनं मोजकं सैन्य घेतलं आणि त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण ती बाई सुद्धा चिवट आणि जिद्दीची. दादाजीचा सपशेल पराभव केला. दादाजीचा सपशेल पराभव केला. राजा दादाजी म्हणाला, दादाजी वरमला. राजांना जर का आपला पराभव झाला म्हणून राजे बोलतील म्हणून त्यांनी आणखी प्रचंड सैन्य गोळा केलं आणि परत त्या सावित्रीबाई देसाईंच्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण आता सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात दादाजी त्या सावित्रीबाई देसाईनीला म्हणाले, राजांच्या सामने चला. ती सावित्रीबाई देसाई निमूटपणे निघाली. पण काय झालं कोणास ठाऊक, ती गलतीशी मागं फिरली आणि तिनं स्वतःच तान्हं बाळ घेतलं आणि आता म्हणाली चला. मग ती कैद असलेली पराभूत झालेली सावित्रीबाई देसाई राजांच्या सामने आली. राजा शिक्षा देणार म्हणून तिला माहित होतं, म्हणून ती जलदिशी पुढे झाली. राजांच्या मांडीवर ते तान्हं बाळ ठेवलं आणि म्हणाली, राजा मी तुमची कैदी, मी तुमची पराभूत आहे, काही शिक्षा द्यायची ती मला द्या, पण यात माझ्या तान्ह्या बाळाचा काही दोष नाही. या माझ्या तान्ह्या बाळाचा काही दोष नाही, त्याला शिक्षा नको. राजांनी स्मित केलं. राजांनी चिकणीसाला इशारत केली. चिकणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि राजांनी चमच्यानी त्या तान्ह्या बाळाला दूध पाजलं. तान्ह्या बाळाला दूध पाजलं आणि राजे म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर आहे ना तो आमचा भाचा आहे. हा आमचा भाचा झाला तर तुम्ही आमच्या बहीण झालात. मग कोणता भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो, कोणता भाऊ बहिणीला शिक्षा सुनावतो? दादाजी, यांचं राज्य यांना परत द्या, पण आमच्या भुगी म्हणून चोळी बांगडीसाठी नवं राज्य जोडून द्या आणि हा आमचा भाचा याच्या वतनाची व्यवस्था करा. सावित्रीबाई देसाईंनीला काही कळेना. अरे, शिक्षा द्यायचं राजा राहिलं बाजूला, हा राजा आपल्याला बहीण मानतो, आपलं राज्य आपल्याला परत देतोच, पण चोळी बांगडीसाठी नवं राज्य जोडून देतो. माझ्या बाळाला भाचा मानतो आणि त्याच्या वेतनाचीही व्यवस्था करतो. धन्य धन्य, ऐसा राजा होणे नाही. राजांची कीर्ती लोकांच्या स्मरणात राहावी म्हणून सावित्रीबाई देसाईंनी ना या प्रसंगाचे तीन दगडी शिल्प बनवून घेतले. म्हणजे राजे बसलेले, राजांच्या मांडीवर ते तान्हं बाळ आहे आणि
लोंढे साहेब आणि आपण सर्व सदस्य, आजच्या या शिवजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण सकाळी सकाळी उपस्थित राहून महाराजांचे जे उत्सव साजरा केला त्याबद्दल सहयोग फाउंडेशनच्या वतीनं मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या भारतभूमीच्या मातीचे आराध्य दैवत ज्या जिजाऊंनी घडवलं ते जिजाऊ महाराजांनाही, आई साहेबांना सुद्धा सादर प्रणाम करून आजच्या या कार्यक्रमात जे बहुमोल मार्गदर्शन केलं खंडेजोड सर किंवा धनवटे साहेब, श्री वैभवजी लोंढे साहेब आणि आमचा बालव्याख्याता शेटे या धनराज शेटे यांनी जे उत्कृष्ट रीतीने मार्गदर्शन केलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
कदम गणपती भूपती प्रजापती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित सहस्रासहस्र पालंदत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराजा बिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 धन्यवाद.
जय. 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 महादेव. महादेव.
अतिशय सुंदर, तशी खूप अवघड प्रतिज्ञा शिवतेजने या ठिकाणी छान सादर केली. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राहता नगरपालिकेचे सन्माननीय सीओ वैभवजी लोंढे साहेब या ठिकाणी.
कोवळ्या वयात माझ्या राजानं तोरणा जिंकला, मोगली राजवटीला आव्हान दिलं, स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं. तोच आमचा प्रपोज डे, तोच आमचा प्रपोज डे. अरे, पुण्याच्या लाल महालात शाहिस्ते खानाची बोटं कापली, पुण्याच्या लाल महालात शाहिस्ते खानाची बोटं कापली. शाहिस्त्या पळून गेला, अवघ्या मराठी मुलखाला आनंद झाला. माय मावल्यानं साखर वाटली, माय मावल्यानं साखर वाटली, आमचं तोंड गोड झालं. तोच आमचा चॉकलेट डे, तोच आमचा चॉकलेट डे. अरे, शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी माझ्या शिवबानं पुसून टाकलं, शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी माझ्या शिवबानं पुसून टाकलं. शिवारामध्ये पीक गच्च भरून आलं आणि त्या पिकावरती पाखरं दाणे खाण्यासाठी आले आणि म्हणून माझ्या शेतकरी राजानं बुजगावनं उभं केलं, म्हणून माझ्या शेतकरी राजानं बुजगावनं उभं केलं. ते बुजगावनं म्हणजेच आमचा टेडी डे, ते बुजगावनं म्हणजेच आमचा टेडी डे. अरे, गड जिंकल्याशिवाय माघार नाही, गड जिंकल्याशिवाय माघार नाही. पोराचं लगीन सोडून हातावर तलवार घेऊन कोंढाणा पदरात घेतल्याशिवाय हा तानाजी आता शांत होणार नाही, असं वचन दिलं आणि तानाजी सिंहासारखा लढला आणि वचन पूर्ण केलं. तोच आमचा प्रॉमिस डे, तोच आमचा प्रॉमिस डे. अरे, प्रत्येक स्त्री ही माते समान मानली, प्रत्येक स्त्री ही माते समान मानली, स्वराज्य निर्माण झालं आणि माझा राजा या आई जिजाऊंच्या चरणी नतमस्तक झाला. आई जिजाऊंच्या चरणांचं चुंबन माझ्या राजानं घेतलं, आई जिजाऊंच्या चरणाचं चुंबन माझ्या राजानं घेतलं. तोच आमचा किस डे, तोच आमचा किस डे. अरे, प्रतापगडाच्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या पायथ्याशी खानानं माझ्या राजाला मिठीत घेतलं, प्रतापगडाच्या पायथ्याशी खानानं माझ्या राजाला मिठीत घेतलं. ते कायमचं संपवण्यासाठी, मराठी मुलखाला गिळण्यासाठी त्याच मिठीमध्ये शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला, त्याच मिठीमध्ये शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला, खानाला फाडून टाकलं. तोच आमचा हगडे, तोच आमचा हगडे. आणि सरते शेवटी सामाजिक सलोख्याबद्दल बोलायचं झालं तर ज्यांची प्रेरणा घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं, चवदार तळ्यामध्ये बाबासाहेब उतरले, चवदार तळ्यामध्ये बाबासाहेब उतरले. पिढ्यानपिढ्या तहानलेल्या ओठांना समतेचं पाणी त्यांनी पाजलं, माणसाला माणसात आणलं आणि माणसाला माणसावरती प्रेम करायला शिकवलं, माणसाला माणसावरती प्रेम करायला शिकवलं. आणि तोच आमचा व्हॅलेंटाईन डे, तोच आमचा व्हॅलेंटाईन डे. छत्रपती शिवाजी महाराजांना या जयंती निमित्त मानाचा मुजरा करतो आणि साईयोग फाउंडेशन तर्फे, साईयोग फाउंडेशनचं ही विचारांची जयंती आणि पर्यावरण संरक्षणासह स्वच्छतेचं जे काम आहे खरं तर मी असं म्हणेल की जंगलात लागलेला वणवा, जंगलात लागलेला वणवा हा विझवण्यासाठी एक चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जात होती. त्यावेळेस त्या चिमणीला सर्वजण म्हणत होते, तुझ्या चोचीतल्या एवढ्या एवढ्या पाण्यानं त्या वणव्याचं काही होणार नाही. त्यावेळेस त्या चिमणीनं दिलेलं उत्तर अत्यंत मार्मिक होतं की मलाही ठाऊक आहे की माझ्या चोचीतल्या छोट्याशा पाण्याच्या थेंबानं या वणव्याचं काहीच होणार नाही, परंतु ज्यावेळेस या वणव्याचा इतिहास लिहिला जाईल, ज्यावेळेस या वणव्याचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस माझं नाव हे आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव असणार आहे. आणि म्हणून मी हे पाणी घेऊन जाऊन हा वणवा विझवण्याचं काम करत आहे. खऱ्या अर्थानं साईयोग फाउंडेशनचं काम सुद्धा या चिमणीसारखं जरी असलं तरी सुद्धा साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक.